शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आज एक बातमी वाचली आणि खूप बरं वाटलं की विदर्भातल्या शेतकऱ्याला आणि विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांना एक सोनेरी दिवस येणार आहे. विशेषतः म्हणजे जे मोसंबी उत्पादक आणि संत्रा उत्पादक अशा शेतकऱ्यांना सोनेरी दिवस येणार आहे, कारण की पतंजलीने एक प्लांट उभा केला आहे नागपूरमध्ये,
संत्रा उभा करणार आहे का केलेला आहे?
केलेला आहे.
हम्म.
तर त्यांची सुरुवात आहे, उद्घाटन वगैरे झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांना दररोज 800 टन मटेरियल लागतंय. म्हणजे सगळ्यात त्यांची प्रायोरिटी आहे संत्र्यासाठी आणि मोसंबीसाठी. तर शेतकरी मित्रांनो, 800 टन म्हणजे कमसे कम 150 ट्रक गाड्या एका दिवसात त्यांना माल लागेल, इतकी मोसंबी आणि संत्रा त्यांना लागणार आहे. तर आणि विशेषतः त्यांनी काही R&D centre पण उघडलेले आहेत. इतर भाजीवर्गीय यांना गाजर असो, तुमचे टोमॅटोज असो, अशासाठी ते प्रोसेसिंगसाठी त्यांनी त्यांच्याकडे R&D centre पण उघडलेले आहेत.
हम्म.
तर एक विदर्भातल्या शेतकऱ्याला आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात जे लगतचे जिल्हे आहेत अशा शेतकऱ्यांना सोनेरी दिवस येणार आहे. थोडासा मोसंबीचा पण प्रॉब्लेम चालू होता सध्या की मार्केट डाऊन आहे, तर त्याला एक
हा, त्याला एक म्हणजे रिप्लेसमेंट म्हणून.
रिप्लेसमेंट म्हणून आणि एक आशा म्हणून की रेट वाढण्यासाठी, कारण की मार्केटमध्ये कॉम्पिटिशन वाढलं तरच तुमच्या मालाला भाव येतो, असं एक म्हण आहे.
हा हा म्हणजे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं आपल्या महाराष्ट्रामध्ये असे प्रकल्प येत आहेत, ही फार आनंदाची बातमी आहे आणि असेच प्रकल्प महाराष्ट्रात यावे अशी अपेक्षाही आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन म्हणजे मोसंबी, संत्रा असेल, त्यानंतर तुमचे द्राक्ष असतील, म्हणजे फळांच्या बाबतीत जर आपण विचार केला, मोसंबी, लिंबू, आवळा, डाळिंब, पेरू, द्राक्ष, भोपळ, गाजर, म्हणजे या सगळ्या प्रकारचे उत्पादन आपल्या इथे होतात. आणि त्याच्यावर रिसर्च आणि प्रोसेस करण्यासाठी आपल्या इथे कुठलेही युनिट आतापर्यंत इतक्या मोठ्या प्रमाणात तरी उपलब्ध नाही आहेत. आणि हा प्रकल्प जो येतोय तो खूप चांगल्या प्रमाणामध्ये 800 मॅट्रिक टन म्हणजे खूप मोठा, 800 टनवर प्रक्रिया करणार म्हणजे खूप मोठा प्रकल्प झाला हा. तर तुमच्याकडे जे आता गाजर निघतंय किंवा बटाटा निघतंय, मोसंबी, लिंबू, तर या गोष्टीला ज्यावेळेस तुम्ही मालाला भाव नसेल तर अशा वेळेस सुद्धा आपण हा माल तिथे नेऊन त्याचा पल्प प्रोसेस करून किंवा म्हणजे त्यांचं रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेंटर, आपण जसं प्रक्रिया केंद्र म्हणतो किंवा लॅब म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल असणार आहेत. आणि ते याच्यावर चांगल्या प्रमाणे चांगल्या प्रतीची प्रक्रिया करून आपला मालाला चांगला भाव मिळेल अशी आपण त्यांच्याकडून अपेक्षा ठेवू शकतो.
आणि त्याच्यामध्ये एक त्यांनी दिलेलं आहे की बातमी की जे पडलेले संत्रा आहे, पडलेला जे मटेरियल असतं, जे शेतकरी म्हणजे
हा
म्हणजे फेकून देतात.
अचानक काहीतरी
हा
वातावरणात बदल.
वातावरण बदल झाला आणि पाऊस आला किंवा वादळ वारा आला, ते जे खाली पडलेलं मटेरियल आहे, मोसंबी असो संत्रा असो, याच्यावर सुद्धा प्रोसेसिंग करणार आहे.
हा हा
तर म्हणजे झिरो वेस्ट म्हणजे जे शेतकऱ्यांना जे फेकून द्यायला लागत होतं त्याचं सुद्धा शेतकऱ्यांना आता आर्थिक मदत होईल तिची.
म्हणजे झिरो वेस्ट. म्हणजेच शेतकऱ्यांचा जो खराब माल आहे तो सुद्धा चांगली प्रोसेस म्हणजे त्याच्यावर प्रोसेस करून चांगल्या प्रतीचा माल बनवून ते विकणार आहेत, असंच तुम्हाला म्हणायचंय.
मदत मदत होणार.
Yes yes.
तर असेच प्रकल्प महाराष्ट्रात यावं अशी आमची अपेक्षा आहे, कारण की शेतकरी राजा हा राजा व्हावा म्हणजे खरोखरचाच बळीचं राज्य यावं अशी आमची इच्छा आहे.
सर, रामदेव बाबाचे बी धन्यवाद.
आणि
हा,
हा, रामदेव बाबाचे आणि त्यांचे जे ओनर आहे MD Balkrishna Maharaj, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद आणि सरकारचे बी धन्यवाद.
तर ते असे प्रकल्प यांचे धन्यवाद आणि सरकारचे बी धन्यवाद. आणि एका ठिकाणी न थांबता सगळ्या महाराष्ट्रामध्ये असे प्रकल्प वाढवण्यात यावे.
अशी आमची अपेक्षा आहे.
आपल्या या चॅनलकडून हीच एक अपेक्षा आहे की संपूर्ण महाराष्ट्रात, फक्त विदर्भातच नाही तर मराठवाडा, विदर्भ,
म्हणजेच हा,
पश्चिम महाराष्ट्र.
खानदेश, जळगाव सब.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर असे प्रकल्प असावेत अशीच इच्छा आणि या प्रकल्पाला खूप साऱ्या शुभेच्छा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आपण इथे चर्चेसाठी आलात त्याबद्दल धन्यवाद आणि प्रेक्षक.